अकोला रेल्वे स्टेशन परिसरात चहाच्या दुकानात झालेल्या वादाने रंग घेतला. पैसे मागितल्याने संतापलेल्या एका युवकाने दुकानात तोडफोड केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी व्यापाऱ्याने रामदासपेठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. अकोला रेल्वे स्टेशन परिसरात मंगळवारी रात्री एका चहाच्या दुकानात वाद निर्माण झाल्याची घटना घडली. माहितीप्रमाणे एका युवकाने चहा आणि इतर साहित्य घेतल्यानंतर दुकान संचालकाने नेहमीप्रमाणे पैसे मागितले. या साध्या व्यवहारावरूनच दोघांमध्ये वाद उफाळला. साक्षीदारांच्या माहितीनुसार संतप्त युवकाने कथितपणे दुकानात काही प्रमाणात तोडफोड केली. या दरम्यान परिसरात असलेल्या नागरिकांनी तातडीने हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. घटनेनंतर व्यापाऱ्याने थेट रामदासपेठ पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार नोंदवली आहे. दरम्यान संबंधित युवक एका पोलीस अधिकाऱ्याचा मुलगा असल्याचे स्थानिक सूत्रांकडून समजते. मात्र पोलिसांनी अधिकृतरित्या याची पुष्टी केलेली नाही. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून CCTV footage तपासण्यास सुरुवात केली आहे. या घटनेमुळे रेल्वे स्टेशन परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. सध्या पोलिसांनी तपास सुरू ठेवला असून अधिकृत अहवाल आल्यानंतरच पुढील कारवाई होणार असल्याचे सांगण्यात आले आहे.